नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा पुतळा कोसळला त्याचे राजकीय पडसाद आता उमटू लागलेले आहेत. राष्ट्रवादीकडनं ajit pawar हे जाहीरपणे माफी मागून मोकळे झाले. मुख्यमंत्री eknath shinde यांनी देखील मी छत्रपती शिवाजी महाराजांची शंभर वेळा माफी मागेल अशा प्रकारचे उद्गार काढत दिलगिरी व्यक्त केली. दुसरीकडनं भाजपमधून थेट पंतप्रधान narendra modi यांनी देखील या साऱ्या घटनेबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मात्र हे प्रकरण दिलगिरीपुरतंच मर्यादित राहणार आहे की त्याचे काही राजकीय पडसाद उमटणार आहेत याची आता सध्या चर्चा सुरू आहे. या चर्चेमागे आहे की ही जी पुतळ्याच्या कोसळण्याची घटना होती की किंवा पुतळा जो अपघातग्रस्त झाला त्या पुतळा कोसळण्याच्या घटनेचे राजकीय परिणाम हे मुख्यमंत्री eknath shinde यांना भोगावे लागू शकतात अशा प्रकारच्या बातम्या सध्या माध्यमांमध्ये चर्चेत आहेत. त्याला केवळ हा पुतळा कोसळणं हेच निमित्त आहे की त्याच्या पाठीमागे इतर काही कारणं आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. तर सध्या ज्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत की भाजपला एकूण हा जो शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला त्या ही जी घटना सगळी घडली त्यानंतर मालवणमध्ये जो राडा झाला, ज्या पद्धतीनं त्या पुतळ्याचं काम बांधकाम किंवा त्या पुतळ्याची उभारणी एका अतिशय तरुण शिल्पकाराला देण्यात देण्यात आली आणि त्यातूनच हा सगळा घोळ झाला. तर जे जे हे सगळं जे कोणी हाताळलं ते मुख्यमंत्री eknath shinde यांनी हाताळलेलं होतं. त्यामुळं eknath shinde यांच्यावरतीच हा ठपका ठेवून या घटनेचं सगळं बालन त्यांच्यावरती ठेवून आगामी विधानसभा निवडणुकीत eknath shinde हे महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नकोत अशी सूचना राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भाजपला केली असल्याचं या वृत्तामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. खरोखरच असं असेल तर महायुतीसाठी हा प्रचंड मोठा धक्का असू शकेल. याच वृत्तामध्ये असं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री eknath shinde यांना अमित शहा यांनी शब्द दिलेला होता. दिल्लीमध्ये याबाबत लोकसभा निवडणुकी निकालानंतर ज्या काही बैठका झालेल्या होत्या त्याच्यामध्ये शिंदेंना आश्वस्त करण्यात आलेलं होतं की आगामी काळात तुम्हीच पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनू शकाल. आणि हे एकीकडे चर्चा सुरू असतानाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सगळं काय त्याच्या अपघाताचं प्रकरण हे शिंदे यांच्यावरती शेकणार असल्याचं आता बऱ्यापैकी स्पष्ट होऊ लागलेलं आहे. अर्थात हे निमित्त झालेलं आहे. भाजपमध्ये याबाबत याच्यावर आधीपासून सगळी धुसफूस सुरू होती. भाजपला म्हणजे आजही भाजपकडे सर्वाधिक आमदार आहेत असं असतानाही eknath shinde हेच मुख्यमंत्री असणं हे भाजपच्या कार्यकर्त्यांना आमदारांना अजूनही सहन होत नसल्याचं बोललं जातंय. महाराष्ट्रासारखं राज्य हे भाजपच्या मुख्यमंत्र्याविना चालवणं हे आपल्यासाठी योग्य गोष्ट नाही असंही आता भाजपच्या राज्यातल्या नेत्यांना वाटू लागलेलं आहे. त्यामुळंच या सगळ्या पुतळा प्रकरणाचं निमित्त करून eknath shinde यांना तुम्ही महायुतीचा चेहरा नसणार आहात हे सांगण्याची वेळ आता आलेली आहे असं देखील संघानं स्पष्टपणे निरोप दिल्याचं बोललं जात आहे.
याचा अर्थ भाजपला ज्या महायुती म्हणून ज्या काही जागा लढायच्या आहेत, महायुती म्हणून जी काही रणनीती आखायची आहे त्याच्यामध्ये भाजपचा मुख्यमंत्री होणार हे गणित डोक्यात ठेवूनच आगामी सगळी सगळं नियोजन करावं लागणार आहे. या सगळ्या नियोजनामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे जागा वाटपाचा. भाजप स्वतःला स्वतःकडे किमान एकशे साठ ते एकशे सत्तर जागा ठेवणार असं आता सर्रासपणे बोललं जात आहे. दुसरीकडे पन्नास ते साठ जागा या eknath shinde यांना दिल्या जातील आणि चाळीस ते पन्नास जागा या ajit pawar यांच्या पक्षाला देण्याचं भाजपच्या डोक्यामध्ये आहे. जोपर्यंत भाजप शंभरपेक्षा जागावर आपला आपले आमदार निवडून आणणार नाहीत तोपर्यंत भाजपची राज्यातली ताकद ही या युतीमध्ये भक्कम होणार नाही, याची देखील जाणीव भाजपच्या पक्षश्रेष्ठींना आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जागावरती आपले उमेदवार उभे करणं याच्याकडेच आता या सगळ्या नियोजनाकडेच भाजपनं लक्ष वेधलेलं आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, मनोज जरांगे फॅक्टर हा आता भाजपसाठी डोईजड ठरू लागलेला आहे आणि याच्यामागे महायुतीमधलाच कोणता तरी घटक पक्ष असावा असं देखील भाजपच्या नेत्यांना वाटतं आहे. त्यामुळं आगामी काळात जर आपल्याला कोणी मराठा वोट बँकच्या नावाखाली जर ब्लॅकमेल करत असेल तर त्याला रोखण्याची ही आत्ताच वेळ आहे, अशी देखील रणनीती किंवा अशी देखील गणितं भाजपच्या डोक्यामध्ये असू शकतात. त्यामुळंच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवडणुकीचे सगळे अधिकार देणं, निवडणुकीचे उमेदवार कोण असू शकतील याबाबतचे सर्वाधिकार देणं या अतिशय सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळंच एकीकडे आपल्या मित्रपक्षांना रोखणं, दुसरीकडे आपल्या जागा या महायुतीच्या वाटपामध्ये आपल्याकडे जास्तीत जास्त जागा पदरामध्ये पारून घेणं आणि तिसरी गोष्ट आपले आमदार मोठ्या संख्येने निवडून आणणं, चौथी गोष्ट ही संख्यांनी या आपले आमदार मोठ्या संख्येने निवडून आल्यानंतर भाजपचाच मुख्यमंत्री होणं, अशा चार स्तरांवरती मला वाटतं भाजपचे नेते आता काम करत आहेत. त्या दृष्टीने त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. मात्र पुतळ्याचं जे सगळं प्रकरण आहे हे eknath shinde यांच्यावरतीच का यांच्या माथ्यावरतीच फोडण्याचं जे काही माध्यमांमधनं दिसून येत आहे याचा अर्थ भाजपची ही रणनीती आधीच ठरलेली होती. आता निमित्त मात्र याला पुतळ्याच्या या सगळ्या अपघाताचं मिळालेलं दिसतंय. पाहूया महायुतीमधली ही जी सगळे वाद आहेत किंवा हे जे सगळे जागा वाटपाचं सगळं गणित आहे हे आगामी काळामध्ये आणखीन तीव्र होत जाईल आणि त्यानंतरच महाराष्ट्रामध्ये जागा वाटप कसं होणार याचं चित्र उलगडत जाईल. पण सध्या तरी मुख्यमंत्री eknath shinde हे डेंजर झोनमध्ये घालवण्याचा प्रयत्न भाजप करते एवढं मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं, खरोखरीच या पुतळ्याची सगळी जबाबदारी eknath shinde यांच्यावरतीच आहे? हे जे भाजपचं मत आहे तुम्हाला योग्य वाटतं आहे का, किंवा याची जबाबदारी भाजपवर देखील येऊ शकते असं तुम्हाला वाटत असेल तर कॉमेंट लिहून आम्हाला जरूर कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.